नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती किनवट कापूस लोकल, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर कापूस लोकल, आवक तीनशे एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे छप्पन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे कापूस एल आर ए मध्यम स्टेपल, आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. तरी होते चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.